तर मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे काय आहे माहिती आहे का? तर नियोजन तुम्हाला सांगतो, कोमलचं नियोजन लावायला मी गेलतो करमाळ्याला आणि करमाळ्याला जाऊन तुम्हाला सांगतो आलेलो आहे. आणि कोमलला माहिती पण नाही ते नियोजन. मस्त माझा प्रयत्न होता आपदावा काहीतरी करावा नियोजन, पण काय झालं विषय काय माहिती आहे का? आता कोमलला मी सांगतो डायरेक्ट, तुम्हाला पण सांगतो सविस्तर की काय झालं आणि काय नाही. ती दप्तर काढा म्हणलं होतं आणि हे बघितलं का, इथं जेवाय बसलेत मॅडम. हा का, बघितलं का? डोक्यात काय आहे, माशी का तिचं काय झुरळ पडले?
काय तर.
बघितलं का, काही तर जेवायला घेतलंय कोमलने कुरडई, भाताडी, तेल चटणी आणि बटाट्याचं कालवण आणि भाकरी, कैरी कैरी घेतलेली आहे. आणि काय करते तू?
चकुला एक दोन काढायचं आपण देते.
चकोला एक दोन काढायचं या आपण देते या, तर चांगली गोष्ट आहे. आणि महत्वाचा मुद्दा मित्रांनो, कारण माझं तुम्हाला सांगतो नियोजन आपदायचं होतं, आबादलो.
दीदी जसं काढलंय तसं काढायचं, चुकलं की खोडायचं. दीदी तुझं ठेवा ते हे.
आणि अंगणवाडी सेविका मदतनीस मदतनीस मदतनीस, तर ही असा फॉर्म तुम्हाला सांगतो मी घेऊन आलतो, बैतला घेऊन आलोय आणि फॉर्म भरावं म्हटलं मी आणि हे करावं, पण काय विषय काय होतोय माहिती आहे का? फॉर्म भरायचा विषय म्हणजे असा झालेला आहे की दे इकडे सर, विषय तुम्हाला सांगतो आता त्याला लागतात दोन मुलं, तर आपल्याला आहेत तीन मुलं, तीन मुलं आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो अडचणीत आलेलो आहे. मग कोमलचे 14वी 13वी कोमलची झालेली पूर्ण, 14वीत निम्यातनं, हां
13वी झाली.
13वी पूर्ण झाली या.
हा.
14वी शाळेत जात होती ना तू?
पेपर कुठं दिला?
पण जात होती का नाही?
हा.
निम्यातच बंद केली, निम्यातनं बंद केली 14वी तिने, नाही तर ते काय म्हणते ती ग्रॅज्युएशन पूर्ण झालं असतं तुम्हाला सांगतो.
हा.
पण तिने तिने तुम्हाला सांगतो निम्यातनं मला म्हणले शाळेत नाही जायचं मला आता.
हम्म, माहिती आहे मला तेवढं. हो हो, कसलं लबाड आहे.
काय मी बंद केली का तुझी शाळा? लगीन झालं तरी मित्रांनो शाळेत लावलंय हिला.
बरं, ह्याचं चाललंय आपलं,
लगीन झालं तरी शाळेत तुला मी लावलंय का नाही?
ह्याचं चाललंय आपलं.
तुला लावलंय का नाही?
हा, लावलं होतं
बापूने लावलं सगळ्यांनी, कारण की हे आई वडील म्हणलं होतं आमच्या पूर्वी शाळा शिकवायची, म्हणलं चालतंय चालतंय म्हणल्यावर आपण इथं आल्यानंतर तुम्हाला सांगतो जीवरला ॲडमिशन घेतलं.
आमच्या पुरीला. का तुमची बायको नाही काय?
त्या टायमाचं सांगतोय या, त्या टायमाचं सांगतोय या, हां त्या टायमाचं सांगतोय की आमच्या पूर्वी शाळा शिकवायची.
असं होय होय.
बरं चालतंय म्हणलं, बापू म्हणलं शिकवतो. बापू मागं सरनात म्हणजे माझं वडील, सकाळच्या पारी तुम्हाला सांगतो वडील कोमलला उठवायचं, बापूने बापू उठवायचं, कोमल शाळेत जायचं ना का इष्टी ना आता उरक उरक लवकर उरक.
शिकवायचं म्हणजे कसं?
रोज कोमलला 50 रुपये बापू द्यायचं. रोज कोमलला शाळेत जाताना कॉलेजला जाताना 50 रुपये द्यायचं. फाट्यावर बसायची, मी आणायला जायचो. पण मित्रांनो काय झाला विषय, आता हे तीन लेकरं तुम्हाला सांगतो असल्यामुळं काम होऊ शकत नाही. कारण की मी या दोघा तिघांना फोन लावला होता, कारण की पुढं अडचण येऊ शकते, पुढं अडचण येऊ शकते, कोणी अडथळा टाकू शकतंय, कोणी काय बी करू शकतंय. त्याच्यामुळं विषय असा आहे, ए दोन मिनिटं होती. हा विषय असा झाला आहे की आव हा दीदी दीदी विषय असा झालाय की आता अवघड झालेला आहे खेळ.
दीदी बस. हाय हाय.
शाळा शिकलेली असून तुम्हाला सांगतो त्याचं चीज नाही आता म्हणायचं. हाव हाव आईच्या मांडी बस, आईच्या मांडी बस.
हा, इथं बस, ओके बस.
आव काय छकू लिहिती लिहिती, तुला लिहायचंय का? तुला लिहायचंय का?
तुझी पाटी कुठे आहे?
घे की अगं ह्याला कसं काय माणसांनी बोलावं पिसावा.
हाय का? आणि जा पाठी आणजा, पाठी आणजा.
पाट्यांचा तुझी तुझी पाट्यांचा जा. आता ही फॉर्म तुम्हाला सांगतो घेऊन आलो मी, यूट्यूबवरती पण व्हिडिओ बघितलं आणि काय करता आता इलाज नाही तुम्हाला सांगतो. इलाज नसल्यावर आता त्याला काही उपाय नाही.
बस.
आता हे फॉर्म घेऊन आलो, ह्या फॉर्म आणण्यासाठी तुम्हाला सांगतो खास गेलो, म्हटलं बघू काय असेल ते असेल, पण नको कसं असतंय पुढं अडचण येऊ शकतात किंवा कोण नाही कोण अडथळा टाकत असतंय आणि जे कोण लागन त्याचं चांगली गोष्ट आहे.
थांब जरा.
काय काय पाहिजे तुला?
जेवायचं.
त्याला तेल चटणी खायची या, ती तेल चटणी धावतो या, ती तेल चटणी धावतो या.
हा, खायची का आता तुमचं होतंय म्हणून. हा,
छकोली एक दोन लिहायला शिकली सगळं. आणि छकोली बांग नीट पाडावा तुझा केस माग सारावा, कसं काय करते का?
ते खाली वाकल्यावर येतंय बघ.
हा दीदी तुझं काय चाललंय? दीदीचं चाललंय शब्दार्थ लिहायचं.
धर.
तर मित्रांनो आता 12वी पास लागतंय आणि 12वीचं तुम्हाला सांगतो काहीतरी टक्केवारी बघते ते, त्या टक्केवारीवर नियोजन आहे. आणि टक्केवारी बघा आता तुमची किती असेल, की टक्केवारीचं काय मला एवढं माहीत नाही किती टक्केवारी लागते 12वीला. तर कोमलला किती टक्के येते 12वीला?
56.
कोमलला आहे 56% 12वीला. तर मित्रांनो आता काय नियोजन कसं काय करायचंय, आता अवघड झालाय खेळ. तू हिथं बसलेली तिकडे गेली अलीकडे सरलेली, मग हिथं मी मोबाईल चालू केलाय ना, मग तुला कळत नाही का?
आता ही पोरगी, आता ही पोरग इकडून.
प्रत्येक बारचीनेच असं आहे तुझं, काय नाही काय कसं काय. हा नाही नाटकी करू नको तू,
आता तुम्ही मोबाईल धरून बसला की झालं का? ही पोरग इकडं, ही पोरगी इकडून, मी मधी.
मोबाईल धरून बसला की झालंय का? हा उगा ते फॉर्म भरायचं तुला सांगतो, मग नाही झालं का म्हणून माझ्यावर चिडचिड करू नको.
हा
त्याला लेकरं तीन आहेत, आता त्याला कुणी काय करायचं?
ए सोड.
हा, तीन लेकरं, त्याला कोणी काय करायचं?
माझ्यावर कुठं तावता येत?
हा, माझ्यावर कुठं तावताया? आता झाली असती कशी तरी भात शिजवायला, ही इकडून तिकडून भरला असता फॉर्म, झाला असतं नशिबाने काम, तर चांगली गोष्ट झाली असती. इकडं तिकडं लोकांच्या जायची बारी आली नसती. हा, काय आता इलाज नाही मित्रांनो. सरकारी नोकरी म्हणलं की दोन अपत्य पाहिजेत, तिसरा जमत नाही. तर असून द्या मित्रांनो, आता काय आहे, जसं असन तसं असन. आता माझं तर काय डोकं चाललं नाही, चला नाही, आता बंद पडलेलं आहे सगळं. आणि तर 12वी कुणाची झाली असेल तर जून, जुलै, 5 जुलैपर्यंत फॉर्म भरायची मुदत चालू आहे. म्हणजे 5 तारखेला समाप्त, 5 तारखेला शेवट आहे.
5 तारखेला शेवट.
5
जुलै.
5 जुलै पर्यंत चालू आहे. तर 12वी कोणाची झाली असेल महिलांची तर फॉर्म भरू शकताय आणि लागू शकताय कामाला, सरकारी नोकरीला. आज ना उद्या पेमेंट वाढत असतंय. आता जरी 5-6 हजार असली, 7 हजार असली तर उद्याच्याला 10 होईल. तर माझं एवढंच सांगणं आहे की आता आपलं तर काय काम झालेलं नाही, कारण की नकोच आता हे काय करता. मी बिनकामाच तुम्हाला सांगतो, परत बी त्रासन, आता बी त्रासन, जसं असन तसं असन, काय करता, इलाज नाही मग आता. बरोबर आहे, काय करायचं, भरायचं का नको?
बरोबर. आता भरून तर काय येईल?
आता मी आता तुझ्या देखता फोन लावला होता, मी फोन लावलेला ह्याच्या देखता एक जणाला, तर नाही जुळत म्हणला. जुळत नाही म्हणलं, म्हणलं चालतंय, म्हणलं ठीक आहे. कसं असतंय परत मस्त लागायला दोन, आपण दोन अपत्य टाकली, काय झालं तरी तुम्हाला सांगतो पुढं अडचणी येऊ शकतात. कोण म्हणणार तीन आहे ती, कोण म्हणणार दोन आहे तीन, काय त्याचे नकोच, त्याच्यापेक्षा नकोच. होय दीदी? दीदी लय खुश होती. दीदीला वाटलं खरंच आता काय करणं गेले. दीदीला वाटलं आहे आता लागते कामाला, आ लागते कामाला, दीदीला वाटायचं बरं का. पण काय आता त्याला इलाज नाही, आता काय करणार सांग. हा पिल्या बघितलं कसं तेल चटणी खातोय, बघितलं का? हा का, हा का, हा का पिल्याचं नियोजन बघितलं का? तेल चटणी खातोय कसा?
हे मला आणली होती खायला.
त्याला काय नको बाकीचं. भात इतका भारी भात केलता पुण्यचा, भात सध्या खाल्ला नाही त्याने, काहीच खाय नाही, अवघड झालाय खेळ. हा? अभ्यास करावा छको. हा.
काय बोलताय ते ऐकत होते.
काय बोलताय ती, मी काय बोलतोय ते ऐकती या. तर मित्रांनो असून द्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी ऐकती पण लिहिती पण.
तर चला मित्रांनो, बाय.
बाय.
उचला हात सगळ्यांनी, हात उचला सगळ्यांनी. दीदी हात उचल.
उचलला.
हां, bye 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 bye, bye.
तुम्ही उचला.